अगर अभी तक आपने सोलापुरनामा को सब्सक्राइब नहीं किया है तो प्लीज़ अभी सब्सक्राइब करें।
naldurg शहरातील नगर परिषदचा अनेक ठिकाणी दुर्लक्ष. naldurg नगर परिषद मार्फत शहरातील कचरा उचलण्यासाठी अनेक कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात आली आहे. केंद्र सरकार व राज्य सरकारच्या वतीने स्वच्छ भारत एक कदम स्वच्छता की ओर असे अभियान मार्फत शहर, जिल्हा व गाव पातळीवर अनेक शासकीय कर्मचाऱ्यांची नेमणूक करून केंद्र सरकार अनेक उपाययोजना करत आहे. परंतु धाराशिव जिल्ह्यातील naldurg शहरामध्ये अनेक ठिकाणी घाणीचा साम्राज्य झाला आहे. रस्त्यावर कचरा असा चित्र निर्माण झाला आहे. नगर परिषदचे अधिकारी व कर्मचारी या विषयावर दुर्लक्ष करत आहे का? नगर परिषदच्या आरोग्य विभागाला कोणाची भीती नाही का? याबाबत नगर परिषद दखल घेणार का? अशा प्रश्नांना शहरातील अनेक नागरिकांमध्ये कुजबूज होत आहे.
naldurg नगर परिषद वार्ड नंबर सहा काजी गल्ली घाणीचे साम्राज्य झालेले आहेत. जवळच नॅशनल मराठी शाळा आहे. लहान लेकरं दुपारी जेवण सुट्टीनंतर बाहेर फिरतात करतात. हा काजी गल्लीमध्ये चार चार दिवस घंटागाडी येत नाही. हो का, कचऱ्याचे ढिगारा पडलेला आहे सध्या. नगर परिषद कर्मचारी स्वच्छता जे आहे ते सुपरवायझर कामगार ह्या- हे लक्ष देऊन naldurg आपला काजी गल्लीमध्ये स्वच्छता करावी. आणि गावात बी एवढं घाण घाणी साम्राज्य झालेलं आहे, न- तरी सीओ साहेबांनी कर्मचाऱ्यांना आदेश देऊन नगर न- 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 स्वच्छ naldurg सुंदर naldurg करावे हीच आमची विनंती आहे साहेबांना. सीओ साहेबांनी लक्ष घालावे.